संजय जाधवांनी एक मला गोष्ट सांगितली की सिद्ध्या, हे मी केलं होतं आणि त्याला त्याचे परिणाम असे असे झाले, तर तू करू नकोस.
संजय जाधव हा सराईत चोर आहे. मी नंतर बोलते.
मी बोलतो ना, तर परत एवढं.
फक्त तो सिनेमा जगतो आणि त्याला त्याच्याशिवाय दुसरं म्हणजे त्याचा श्वास आहे सिनेमा.
तर दुनिया बोलत असेल ना तर लक्ष देऊ नको, पण जेव्हा जवळची माणसं बोलतात ना तेव्हा विचार कर. त्या शूटिंगच्या वेळेला तो आतमध्ये सीन शूट करत होता, बाहेर कोरिओग्राफी करत होता, तिकडे जाऊन नागेश जोशीचे क्लोज घेत होता, तिकडे जाऊन लाइटिंग करत होता. मला त्या माणसाचं पॅशन खूप आवडतंय.
संजय जाधवला आता मोकळा हात देणं खूप गरजेचं आहे.
तो शोध सतत घेत असतो, अस्वस्थ असतो जोपर्यंत ते सापडत नाही.
असे अनेक प्रोड्युसर्स झाले पाहिजे ज्यांनी दादाला ना फक्त मोकळा हात दिला पाहिजे, कारण तो माणूस असा आहे जो त्या सिनेमाशी निगडीत प्रत्येकाचा विचार करतो. त्यामुळे डोळे झाकायचे आणि संजय जाधवकडे देऊन टाकायचं, हे तू कर.
मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं प्रत्येकाकडून एक कारण हवं. संजय जाधवची एक छान सवय की जी तुम्हाला त्यातला एक गुण असेल का तिकडनं सुरुवात जी वा असेल, जे अप्रिशिएट तुम्हाला करायचं संजय दादाबद्दल.
नाही,
प्रत्येकाने एक सांगायला पण रिपीट होऊ नये. प्रत्येकाने एक सहा कारण मला
हो, अभ्यास करायचा आता तुम्ही सांगत आला आणि विचार करा.
नाही, मी जरा विस्तृत बोलेन संजय जाधव व्यक्तीबद्दल, कारण मेहनत याचं म्हणजे प्रत्येक जण मेहनत करतो, प्रत्येक जण म्हणजे जो सिनेमा काय कुठली गोष्ट करतो मेहनतीने करतो. संजय जाधव मी म्हणेन सही रे सही नाटक जसं भरत जाधव रंगमंचावर करतात, तर खरा लाईफ मधला भरत जाधव हा संजय जाधव आहे. म्हणजे तो एका वेळेला जे गाणं आलंय हो ईशानचं आणि तेजस्विनी पंडितचं, सोन्या उडत गेला सोन्या, त्या शूटिंगच्या वेळेला तो आतमध्ये सीन शूट करत होता, बाहेर कोरिओग्राफी करत होता, तिकडे जाऊन नागेश जोशीचे क्लोज घेत होता, तिकडे जाऊन लाइटिंग करत होता. मला त्या माणसाचं पॅशन खूप आवडतंय. तुम्ही तो बाकी म्हणजे एक किस्सा सांगितला ना की आमची जी मैत्री घट्ट झाली शिवाजी पार्कला, तेव्हा जे ओरडले होते ते होते की लाईव्ह लोकेशन आहे आणि तुम्ही वेळेत या. ते म्हणजे कलाकार म्हणून तुमचा आदर करतो, पण वेळेत या, नाहीतर तेव्हा आम्ही अरे आमची काय चुकी आहे ह्या लेवल झालेली. तर तो एवढा पॅशनेटली काम करतो. हा सिनेमा काय त्याच्या अगोदर मी ते तमाशा लाईव्ह पण केलं होतं, मी फक्त लढमणा पण केलं होतं. मला वाटतं संजय जाधव बद्दल एक क्वालिटी सांगायची ना मला, तर त्याच्यात आलेला ऍक्सेप्टन्स, स्वीकारणं स्वतःला. म्हणजे तो जेव्हा ऑफ the record बोलतो तेव्हा दुनियादारीच्या यशाबद्दल पण बोलतो आणि दुनियादारीच्या यशानंतरचे त्याचं आयुष्य बदलणं आणि त्याच्यानंतर तो पुन्हा एकदा उभं राहू पाहणं आणि त्यातून काहीतरी पॅशनेटली करणं, हे तो मनमोकळे करायला सांगतो. आणि ही खूप गोष्ट आहे. म्हणजे का संजय जाधव, तेजस्विनी पंडित, उमेश कामत माझ्या आयुष्यात महत्वाचे आहेत. एक किस्सा आहे, परवा मी माझं डबिंग करून तेजस्विनीच्या ऑफिसला गेलेलो, जिकडे संजय जाधव सर होते. आणि मग काही खात होतो आणि त्यात संजय जाधवांनी एक मला गोष्ट सांगितली की सिद्ध्या, हे मी केलं होतं आणि त्याला त्याचे परिणाम असे असे झाले, तर तू करू नकोस, आम्हाला आनंद आहे, आता थांबायचं ना चालतंय, तू ज्या पद्धतीने काम करतोस, पण हे करू नको, विचार कर. तर मला असं वाटतं की मनमोकळेपणाने आपल्या मित्रांचे कान धरणं आणि तेवढंच आत्मविश्वासाने रिॲक्ट होणं मला खूप बरं वाटलं. तेव्हा मी स्वर्गीय अतुल परचुरे सरांचं वाक्य पण त्याला सांगितलं की स्वर्गीय अतुल परचुरे सरांनी मला सांगितलं होतं, दुनिया बोलत असेल ना तर लक्ष देऊ नको, पण जेव्हा जवळची माणसं बोलतात ना तेव्हा विचार कर. आणि त्याच्यानंतर मी ते केलं आणि दुसऱ्या दादाला फोन पण केला की दादा ही गोष्ट मी केली, ते बोलले व्हेरी गुड. तर मला वाटतं की तो ना आत्ताच्या घडीला, आता डीसीपी नाही म्हणतो इथे नाही, पण हा सिनेमा बनवण्यापासून तो बनेपर्यंत म्हणजे तो माणूस त्यातच आहे. त्याचे जे चार संजय जाधव आहेत ना, गलगले निघालेपासून अण्णा जेवायला वेळ पण नाही त्या माणसाला.
ऐक, सगळं तू बोललास तर मग आम्ही काय बोलू?
तो फक्त गलगले निघालेच आहे आणि तो त्याला फक्त कोण डीसीपी कुठे चळीमध्ये कशाला या लेवलचा तो आहे. तर मला वाटतं की ती पॅशन त्याच्यात आहे म्हणून त्याच्यावर काम करायला आवडतं आणि त्याच्याकडून त्याच्यावर राहायला आवडतं, एवढं सांगेन मी. बोला तुम्ही. मी सांगणार होतो काय?
त्यांनी नसेल तर परत तुझ्याकडे येऊ.
नाही नाही, जमत नाही, इकडून तुम्हाला आणखी क्वालिटी मिळणार
जोरात ओरडली सगळं सांग.
अरे मला हे सांगायचं त्याचं सुरू केलं, त्याच्यानंतर त्याचं
आहे.
7 झाले.
हा बघ ना, म्हणजे मग आता
आम्ही मग
हा तू
नाही, मला वाटतं एक तर छोटासा भाग आहे मी या सिनेमाचा आणि स्वतःहून सरांनी फोन करा आणि तो एक
छोटासा भाग काय, अरे मोठा भाग आहे.
गेले गेले पैसे.
नाही, पण तो विश्वास दाखवणं आणि एक त्यांच्याकडनं मी पेशन्स खूप शिकलो सेटवरती.
छोटासा भाग.
कारण मला अजून आठवतं, माझा फर्स्ट शॉट होता, रादर सेकंड शॉट होता आणि मी खूप टेक्स घेतले त्याच्यामध्ये आणि त्यांचं ते एक त्यांच्या चेहऱ्यावरती थोडं दिसत होतं की पुढे पण जायचं आपल्याला. सो मी त्यांना बोललो सर, आणि फायनली झालं तो, आणि झाल्यानंतर मी त्यांना बोललो की सर जास्ती टेक्स घेते, सॉरी. ते बोलले नाही, तू चुकीचं करत राहा, पण एव्हरी टेक मध्ये तू शिक आणि ते बेटर कर आणि एक फायनल टेक तू चांगला दे. सो I think patience आणि ट्रस्ट करणं एका कलाकारावरती आणि एका ऍक्टरवरती I think खूप इम्पॉर्टंट आणि ते मी संजय सरांकडनं शिकलोय.
कारण कमी होतील तुझी.
मी नंतर बोलते.
नाही,
मी बोलतो ना तर परत एवढं.
कारण सिद्ध्या सगळंच बोलले.
I think मी बोलून टाकतो, चला बघा.
माझं ठरलेलं आहे
ते कोणी बोलणार नाही ना, माहिती आहे. माझ्यासाठी संजय जाधव म्हणजे दोन शब्द आहेत असं मला वाटतं. एक तर सिनेमा, तो सिनेमा जेवतो, तो सिनेमा पितो, तो सिनेमाने आंघोळ करतो, तो सिनेमाने झोपतो, तो सिनेमाने उठतो. सो फक्त तो सिनेमा जगतो आणि त्याला त्याच्याशिवाय दुसरं म्हणजे त्याचा श्वास आहे सिनेमा. पण आणि so that is Sanjay Jadhav. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुनियादारी, म्हणजे ऍक्च्युली तो यारो का यार आहे मित्रांसाठी.
झालं, बोल.
मित्रांसाठी त्याला जितकी आतून त्याला जितका त्रास होतो किंवा कोणाला सपोर्ट करायचा असेल, कोणाला मदत करायची असेल, सो माझ्या मते हे दोन शब्द आहेत संजय जाधव, दुनियादारी खऱ्या अर्थाने आणि सिनेमा जगणं, सिनेमा सिनेमा आणि दुनियादारी संजय जाधव.
नुसतं सिनेमात पॅशन तर आहेच आहे. मला संजयविषयी वाटतं त्याची माध्यमावरची पकड, त्याला माझ्या मते मला जेवढं कळतं तो भारतातल्या फायनेस्ट टेक्निशियनपैकी एक आहे. भारतामधल्या सर्वोत्कृष्ट फिल्म्स कशा पद्धतीने केल्या याच्या संदर्भातलं त्याचं विवेचन, तो जेव्हा त्याचं अनालिसिस करतो ते फार महत्वाचं आहे. तर मला असं वाटतं दोन गोष्टींसाठी मला तो आवडतो. एक तर त्याची या माध्यमावरची पकड, त्याला संपूर्ण सिनेमा एकत्र दिसतो, आणि दुसरं त्याची सिनेमाच्या संदर्भातली अनालाइज करायची आयडिया जी त्याच्याकडनं ऐकायला मला फार आवडते की का हा शॉट असा आहे किंवा का ह्या अशा पद्धतीचं केलं आहे, इव्हन वर्ल्ड सिनेमा, नुसतं असं नाही. तर ते तुला पटतं किंवा न पटतं ही गोष्ट वेगळी, पण त्याच्या पॅशनच्या संदर्भात ते त्याचं काम जेव्हा तो ते बघतो तेव्हा मला फार मस्त वाटतं की एखादा माणूस अशा पद्धतीने कामाचा अनालिसिस करू शकतो.
ब्रेकिंग न्यूज देते तुला, संजय जाधव हा सराईत चोर आहे. आता का पकडून दाखवावं संजय जाधव कुठल्या परिस्थितीत शूट करतो आणि तुम्हाला पडद्यावरती काय दिसतं. माझं निर्मात्यांना सुद्धा या निमित्ताने सांगणं आहे की संजय जाधव अत्यंत, तुमच्याकडे 100 रुपये असेल ना तर तो 1000 रुपये दाखवेल, 10,000 रुपये दाखवेल. ही त्याची इतकी मोठी आणि जबरदस्त क्वालिटी आहे. पण मला त्याच गोष्टीमुळे असं वाटतं की संजय जाधवला आता मोकळा हात देणं खूप गरजेचं आहे प्रोड्युसर म्हणून. म्हणजे आज मी एक प्रोड्युसर म्हणून हे दादाला तर मी अनेक वेळेला बोलले, पण मी प्रोड्युसर म्हणून मला असं वाटतं की त्याला ना आता म्हणजे त्याला त्याची स्टोरी त्याच्या कन्व्हिक्शननी, त्याच्या विजननी सांगायला मिळाली पाहिजे, असं मला खूप मनापासून वाटतं. कारण तेव्हा म्हणजे जे त्यांनी दुनियादारीला केलं ते त्याच्यानंतर खूप काळ त्याच्याकडे आलं नाही. आता कदाचित ये रे पैसा 3च्या निमित्ताने येण्याची शक्यता आहे, पण त्याच्या पुढेही मला असं वाटतं की असे अनेक प्रोड्युसर्स झाले पाहिजे ज्यांनी दादाला ना फक्त मोकळा हात दिला पाहिजे, कारण तो माणूस असा आहे जो त्या सिनेमाशी निगडीत प्रत्येकाचा विचार करतो, त्यामुळे डोळे झाकायचे आणि संजय जाधवकडे देऊन टाकायचं, हे तू कर. तर मला असं वाटतं की इतका विश्वास संपन्न करणारा माणूस तो आहे आणि ते त्याला तो डिझर्व करतो. ते फिनेसनी तो माणूस करतो यार ह्या गोष्टी, एवढ्या फिनेसनी तो करतो, कधीच कळणार नाही की कधीच नाही, नाही नाही माझं झालंय बोलून, कधीच कळणार नाही की या माणसाने बाबा इथे शूट केलं. म्हणजे तू हे केबिन जरी त्याला दिलंस ना <laughs>
झालं नंतर तरी बोलतोय.
एक एव्हीएन जरी दिलं ना तरी मला असं वाटतं तो त्याच्यातनंही काहीतरी काढेल आणि तो बरोबर ते ॲस्थेटिक पद्धतीने दाखवेल. So it's fantastic.
आता फायनली संजय नार्वेकर सर. हा.
नाही, मला त्याचा अस्वस्थपणा भावतो खूप. ते एक उचलण्यासारखं आहे,
हो, कधीच सॅटिस्फाय नाही.
कारण त्याला जेवढं माहिती आहे तो ते प्रेझेंट करतोच, पण अजून त्याला काहीतरी हवं असतं. तो त्याच्या मागे असतो, इथे काय आहे, इथे काय करता येईल, अजून काय करता येईल. तो शोध सतत घेत असतो, अस्वस्थ असतो जोपर्यंत ते सापडत नाही, आणि सापडलं तरी अजून त्याच्या पुढे काय आहे त्याचा शोध घेत असतो. म्हणजे सतत शिकण्याचा जो प्रयत्न असतो तो अत्यंत चांगला आहे आणि तो सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. सतत शिका. ज्याला जेव्हा असं वाटतं की मला हे येतं, तिथे तो थांबला, मग संपला तिथे. नाही, मला हे येतं, अजून काय येऊ शकतं याचा शोध घेणं हे महत्वाचं, आणि ते तो करत असतो, ते मला खूप भावतं.